हा.
मग इकडं पण लागला पाहिजे ना.
हा.
लागतंय का?
कार्तिक सिरियल शब्द नाही लागला का तपास ते सकाळचा?
एवढं हळू नको. अरे हळू नको.
लागला.
तुम्ही आम्हाला कुठं दिलं काय कोणाचा नंबर?
काय काय ते शोधताय ती सुनबाई म्हणते मी ना घरी आल्यावर चेक करते.
निलेश माळवे.
मला मरत ती गेली, तिचे वडील वारले, ती तिच्या घरी पळाली.
मोकळा द्या. तोंडाने श्वास घ्या.
जाऊ दे, ते पुढच्या वेळेस बघू.
हा.
तोंडाने श्वास घ्यायचा, सोडायचा. किती होती?
हा हा.
तर तुमच्याकडे स्क्रीनशॉट वाल्याचा नंबर असेल ना
ते करू आपण, तो शोध लावू आपण, नका टेन्शन घेऊ. दादा इथे बसा.
सरळ हो, सरळ हो.
आई बघा, आई इकडे बघा.
बघितलं बघितलं, लागलं मला.
मला एक सांगा, ऐका ऐका, मला एक सांगा, समजा आता आईवर बायकोवर चिडचिड केली, मुलांवर चिडचिड केली, सेवा कोण देणार घरात?
आता इकडे पण बघा. लागला का नाही?
शेजारचे लोक येऊन देणार नाही.
इथं बघा, लागतंय
तर त्या तुमचं मग आता ते काय करणार? ते दुखत तर आहे ना, दुःख वाटून घेता येत नाही, सगळं वाटत येतं, पैसे, प्रॉपर्टी.
दाबल्यावर दुखायचं ना? आता बघा कसं वाटलं पोटाला. पोट तुझं हलकं वाटतं तुम्हाला सांग. नमस्कार, Sahyadri Aarogya Vardhanam, गाव बोरखिंड, नाशिक, महाराष्ट्र. आज आपल्याकडे मुंबईहून एक पेशंट आले. त्यांच्या पूर्ण चेहऱ्यावरती पिंपल्स आहे. त्यांच्या पूर्ण बॉडीमध्ये हीट, बॉडी हीट होते, बॉडीमध्ये हीट वाढलेले आणि त्यांना ॲसिडिटी, पित्त ॲसिडिटी पण होते त्यांना.
भावासारखं
तर आज आपण ट्रीटमेंट केली. आता आपण ट्रीटमेंट केल्यानंतर तुम्हाला कसं वाटलं पोटाला?
ठीक आहे.
बरं वाटलं, हलकं झालं पोट.
पोट कसं झालं आता? हलकं झालं.
हलका.
आपण ज्यावेळेस चेक केलं, दाबलं, त्यावेळेस पोट दुखायचं, बरोबर?
दुखत होतं.
पण ट्रीटमेंट नाभीची सेटिंग केल्यानंतर आता पोट दुखतंय का?
नाही.
आणि इतका जो गॅप होता तो पण गेला. आपण व्हिडिओमध्ये बघितलं, आईला पण दाखवलं आपण, बरोबर?
हा.
आता जर नाभी सेटिंग जर व्यवस्थित केली, रेग्युलर जर 7 दिवस नाभी सेटिंग केली, तर बॉडीमध्ये जे सिस्टम बिघडली, आपले जे पोटाची जी सिस्टम बिघडली, पोट जे नाभी सरकल्यामुळे काय झालं, पाचन तंत्र टोटल बिघडलं.
बॅक साईड
आणि पाचन तंत्र बिघडल्यामुळे काय झालं, बॉडीमध्ये हीट होणार, बॉडीमध्ये पित्त होणार, ॲसिडिटी होणार, अपचन होणार, पोट साफ होणार नाही.
बायकोशिवाय जगू शकतो माणूस.
असे अनेक आजार उभे करतं फक्त एक नाभी. नमस्कार, Sahyadri Aarogya Vardhanam, गाव बोरखिंड, नाशिक, महाराष्ट्र.
जीव जायला होता जीव.